कामावर असताना अपघात होऊन कायमचे अपंगत्व आलेल्या MIDCमधील इन्क्रिश वेबटेक प्रायव्हेट लिमिटेडचे कामगार नंदकुमार शामराव मोहिते या कामगारास नुकसान भरपाई तसेच महिन्याला 6,000 रुपये निवृत्ती वेतन मिळवून देण्यात राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाला यश आले. यावेळी विजयनगर येथील ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर्स असोसिएशनच्या कार्यालयात आयोजित कार्यक्रमात संघाचे अध्यक्ष संदीप लोंढे यांच्या उपस्थितीत पेन्शन मंजुरी पत्राचे वितरण करण्यात आले.
साली चाकण ऑइल मिलच्या त्या इन्क्रीज म्हणून एक कंपनी आहे त्यांची, तर तिथं या नंदकुमार मोहिते यांचा काम करत असताना इलेक्ट्रिक पोलवर तिथं शॉक लागला त्यांना आणि तो ॲक्सिडेंट झाला. त्यानंतर भारती हॉस्पिटलमध्ये त्यांचे उपचार झाले, पण त्यांना कोणतंही ESI benefit अथवा कोणतं बेनिफिट त्यांना मिळालं नाही. मग बऱ्याच ह्याच्यानंतर त्यांनी कोर्ट केस दाखल करण्यासाठी ते माझ्याकडे दाखल झाले. पण कोर्ट केस दाखल करायचे म्हटलं तर कोर्ट फीचा प्रश्न आला, पण त्यांच्याकडे कोणतीही अशी हे नव्हती की त्यांची परिस्थिती की बाबा कोर्ट फी भरू आपण किंवा प्रोसेस करू, आणि कोर्टाच्या माध्यमातून वेळही लागला असता. पण ही केस आपण ह्युमन राईटकडे वर्ग केली आणि ह्युमन राईटच्या माध्यमातून आज वर्षभरामध्ये सर्व कागदपत्र पूर्ण करून आज नंदकुमार मोहिते यांना 6,000 रुपये पेन्शन आणि एक 4 लाख रुपये त्यांचे थकीत पेन्शन अशी मंजूर झाले.
नाव सांगा.
मी प्रियांका नंदकुमार मोहिते. हे माझे मिस्टर नंदकुमार मोहिते. यांनी चाकण मिलला जॉबला असल्यानं यांचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात त्यांनी अपंग झाले. भारती हॉस्पिटलला त्यांची ट्रीटमेंट झाली. खरं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं यांनी काय उठू शकत नाहीत, हाय असेच राहणार म्हणून सांगितलं. मग त्याच्यावर मालकांनी काय आम्हाला दवाखान्याचा तेवढा खर्च दिला, तिथनं पुढं काही व्यवस्था आमची केली नाही. त्याच्यानंतर आम्ही वाघमोडे सरांना भेट झाली आमची. तिथनं त्यांनी म्हणले तुम्ही बघा केस करून होईल काहीतरी, त्यांचं आयुष्याचं मात्र झाले. अशानं आम्ही त्यांच्याकडे आल्यावर पण ते कोर्ट फी वगैरे आम्ही काय आमची पुढची परिस्थिती नसल्यामुळे आम्ही काय करू शकलो नाही. त्यांच्या सहकार्याने, या पत्रकार सहकार्याने आमचं एवढं हे मानव अधिकाऱ्यांनी हे ESIचं काम करून देतो म्हणून यांनी केलं ते प्रयत्न, प्रोसिजर केली यांनी सगळी. आमच्याकडं कागदपत्र वगैरे मी दिली त्यांना. त्यांनी प्रोसिजर केल्यावर ESI ऑफिसला ते जाऊन वगैरे आम्ही कोल्हापूरला जाऊन त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं. आणि ही पेन्शन आणि हे तटल्याला त्यांचं पैसेसुद्धा आम्हाला मिळवून दिले त्यांनी.
काय अपेक्षा होती का हे सगळं होण्याची?
आणि ही अपेक्षा मला काही नव्हती, म्हणजे मला आता हुंदका यायला लागलाय.
त्यांचे आभार तुम्ही मानताय.
मी त्यांचे खूप खूप आभार मानते, म्हणजे खूप म्हणजे खूपच आभार मानते. ही 5 वर्ष होतील आता मी 31 मेला एवढी कंडिशन बेकार होती, मी सांगू पण शकत नाही आता, म्हणजे परिस्थिती एवढी बेकार आहे. पण यांनी आम्हाला एवढं मिळवून दिलं, ह्याचं मी त्यांना खूप खूप आभार मानते, मनापासून आभार मानते, आयुष्यभर मानत राहील एवढंच मी सांगते, बाकी काही मी सांगू शकत नाही आता.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.